आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा समाजाची सरकारला धमकी. आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक झाला असून राज्यात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. राज्य सरकारने सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी आंदोलक करत आहेत. तर 21 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेऊ असं आश्वासन राज्य सरकारने दिलं आहे. अशातच 19 फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त शिवनेरीवर येताना मराठा आरक्षणाचा अध्यादेश घेऊन या, अन्यथा मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे. पुणे नाशिक महामार्ग मराठा आंदोलकांनी रोखला आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठबळ मिळावं यासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी महामार्गावर एक तासापासून मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या आव्हानाचे स्वागत करून आंदोलनातून आंदोलकांनी माघार घेत थेट मुख्यमंत्र्यांना इशारा दिला आहे. किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सवाला येताना मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाचा अध्यादेश घेऊन यावा, अन्यथा मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर मराठा समाज बांधवांनी ठिय्या आंदोलन मांडलं आहे. यावेळी समाज बांधवांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली आहेत. मागील 3 ते 4 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तेतील आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या घरासमोर, कार्यालयासमोर मराठा समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन केलं जात आहे. या अगोदर पालकमंत्री संदीपान भुमरे, गृहमंत्री अतुल सावे, आमदार रमेश बोरनारे आणि आता केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर मराठा समाज बांधव आणि भगिनी ठिय्या आंदोलनासाठी बसलेले आहेत. राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण देणार का, यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.